खालापूर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या डान्स बारमध्ये बारबाला अश्लील हावभाव आणि संगीताच्या तालावर बिभत्स नृत्य करताना बांगलादेशी आणि अल्पवयीन बारबाला यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. खालापूर तालुक्यातील समुद्रा बार, हॉटेल स्वागत, हॉटेल पूनम अशा तीन ठिकाणी ही कारवाई झाली आहे. खालापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 60/2025 कलम २९६, ५४, 3(५) भारतीय न्याय संहिता कायदा सह कलम महाराष्ट्र पोलीस अधिनियमन 33(1)W 131सह ११०, ११२, ११७ अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. हॉटेल समुद्रामध्ये आठ बारबाला, सात ग्राहक आणि सात कर्मचारी आणि व्यवस्थापक नरेश यादव. हॉटेल स्वागतमध्ये १२ बारबाला, १० ग्राहक आणि सहा कर्मचारी ह्याच्यासह श्रीमती मीरा खातून सुखचंद शंक. हॉटेल पूनममध्ये १२ बारबाला, सात ग्राहक आणि तीन कर्मचारी यांच्यासह तोष संजीवा मोगवीरा यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे.
मिळालेल्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं खालापूर पोलीस ठाण्यामध्ये असणाऱ्या बारवरती रेड केलेले आहेत. त्यामध्ये समुद्र बार, स्वागत बार आणि पूनम बार या तीन ठिकाणी छापे टाकले तेव्हा असं लक्षात आलं की बारबाला आक्षेपार्ह हावभाव करून नृत्य करताना मिळालेले आहेत आणि त्या ठिकाणी काही कस्टमर्स पण होते. तर यामध्ये तिन्ही बारमध्ये जे छापे पडले त्यामध्ये एकूण 78 लोकांच्या वरती कारवाई करण्यात आलेली आणि ही कारवाई जी आहे ही एकतर महाराष्ट्र पोलीस अधिनियम याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे आणि खालापूर पोलीस ठाण्यामध्ये रितसर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.